हा प्रश्न आहे वनसेवा पूर्व दोन हजार अठराचा वयवारी मधला. मधूचं वय त्याच्या बहिणीच्या आजच्या वयाच्या दुप्पट असून त्याच्या आईच्या वयाच्या एक भागीला तीन आहे आणि मधूच्या आईचे आठ वर्षानंतरचं वय दिलेलं आहे. आठ वर्षाच्या नंतरचं किती दिलं? पन्नास दिलं.
पन्नास.
तर मधूच्या बहिणीचं आजचं वय हे. पहिल्यांदा समीकरण एक एक ओळ वाचायची आपल्याला. ओके, मधूचे वय त्याच्या बहिणीच्या आजच्या वयाच्या दुप्पट आहे. पहिलं समीकरण की मधूचं जे वय दिलं ना बाळांनो, हे मधूचं वय मधूचं वय त्याच्या बहिणीच्या वयाच्या, मधूचं वय जे आहे त्याच्या बहिणीच्या वयाच्या, बहिणीच्या वयाच्या, च्या म्हणल्यावर गुणाकार, वयाच्या दुप्पट, दुप्पट म्हणल्याच्या नंतर दोन, कळालं इथपर्यंत? दुप्पट आहे. हे असून नावाचा शब्द झाल्याच्या नंतर पुढे या समीकरणाशी नातं राहतं. मधूचे वय, मधूचे वय आईच्या वयाचे एक तृतीयांश. पुन्हा काय म्हणते, मधूचं वय, मधूचं जे वय आहे दोन ठिकाणी दिलं. पहिलं बहिणीच्या दुप्पट दिलं आणि आईच्या वयाच्या, आईच्या वयाच्या एक तृतीयांश दिलं. कळालं एवढं? पहिल्यांदा काय म्हणलं, मधूचं वय बहिणीच्या वयाच्या दुप्पट. पुन्हा दुसऱ्यांदा काय म्हणलं, हेच वाक्य इथून इथून नाही का हे केल्याच्या नंतर इथपर्यंत सोडून द्यायचं, इथपर्यंत. पुन्हा मधूचे वय त्याच्या आईच्या वयाच्या,
एक एक तृतीयांश.
त्याच्या आईच्या वयाच्या एक, म्हणजे मधूच्या वयाचं दोघांची तुलना केली, एक बहिणीची केली, दुसरं आईची केली.
आईशी.
तिसरं वाक्य काय येतं बघा, दोन समीकरण झाले आपले. मधूच्या आईचे वय आठ वर्षानंतर पन्नास आहे. मधूच्या आईचं वय जर समजा मधूच्या मधूच्या आईचं वय आठ वर्षानंतर म्हणायला लागलं, आठ वर्षानंतर किती आहे, तर मधूच्या आईचं आजचं वय किती, मधूच्या
बेचाळीस.
आईचे आजचं वय काढण्यासाठी, आजचं वय काढायसाठी काय करावं लागेल, पन्नासून पाठीमागे यावं लागेल.
पन्नास.
आठ वर्षानंतरचं पन्नास आहे, आता पन्नास मधून आठ कमी करावं लागतील. किती झाले रे?
बेचाळीस.
हे कोणाचं वय झालं?
आईचं.
आईचं वय इथं टाकून देऊया. बेचाळीस गुणिला एक भागीला तीन, काय झालं, तीन एक तीन एक तीन, तीन चौक बारा, चौदा वर्ष, चौदा वर्ष झालं. तर आता पुन्हा नाही का काय केलेलं आहे, मधूचं वय चौदा इथं टाकून दिलं चौदा, पुन्हा इथं बहीण आणि पुन्हा गुणिला दोन, चौदा भागिले दोन बरोबर बहीण, बेसाती चौदा, बहीण बरोबर सात आलेला आहे.
चौदा.
ठीक आहे.